मुलीला सासरी सुखात ठेवायचं असेल तर पाच लाखांचा हुंडा द्या अन्यथा तुमच्या मुलीला घरी परत घेऊन जा आमचे नक्षल्यांशी संबंध असून तुम्ही पोलिसांमध्ये गेल्यास तुमच्या कुटुंबाला ठार करू अशी धमकी देऊन नागपूरच्या सासरकडील मंडळींनी नवविवाहितेला अंगावरील कपड्यांसह घरातून हकलून लावत माहेरी परत पाठवलंय हा धक्कादायक प्रकार भंडारा येथील वैभवीसोबत घडलेला आहे भंडारा येथील प्रतीक तांबोळी यांची मानसकन्या वैभवीचा विवाह एकोणीस जानेवारीला नागपूरच्या शांतीनगर येथील मुदलियार लेआउट येथील राजेंद्र डेकाटे मुलगा अभिषेक उर्फ झाला होता विवाहानंतर वैभवीचा पती अभिषेक सासरे राजेंद्र सासू माधुरी आणि ननंद व... नंदिनी यांनी हुंड्यासाठी तिचा शारीरिक मानसिक छळ सुरू केला माहेरून पाच लाख रुपये हुंडा आण असा त्यांचा तगादा होता वडिलांनी एवढी रक्कम देण्यास असमर्थता दाखवताच सासरच्या मंडळींनी वैभवीला घरातून हाकलून लावलं आणि माहेरी पाठवलं त्यानंतर वैभवीचे कुटुंबीय तडजोडीसाठी नागपूर येथे सासरी गेले असता त्यांना पाच लाख रुपये द्या अशी धमकी दिली या प्रकरणी नवविवाहितेचे माणस वडील प्रतीक तांबोळे यांनी भंडारा पोलिसांमध्ये वैभवीच्या सासरकडील मंडळींच्या विरोधात भंडारा पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे तक्रारीवरून पती अभिषेक सासरे राजेंद्र सासू माधुरी आणि ननंद नंदिनी यांच्या विरोधामध्ये हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला गेला आहे काय सांगाल सर प्रतीक तांबोली यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी चढ झाला आणि त्यांच्या जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केलाय यावर काय सांगाल दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे तर त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तामोळी ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर येथे डेकाटे कुटुंब यामध्ये झालं होतं परंतु लग्न झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती यापूर्वी भरोसा देखील आम्ही पाठवून त्यांचं दोन्ही पक्षांना बोलावून त्यांचं स तिथे सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला होता परंतु ते काही जमलं नाही शेवटी का अठ्ठावीस तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन पंच्याऐंशी बी एन एस आणि तीनशे एकावन्न तीनशे बावन्न तीन पाच बी एन एसप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये वैष्णवी वैष्णवी डेकाटेचे पती सासरे त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नंद असे चार लोकांविरुद्ध मानसिक त्रास आणि उंड्याची मागणी केली आहे या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे वैष्णवीचे कुटुंबे नागपूरमध्ये राहतात त्यांनी त्यांच्या वडिलांनी तसा आरोप केला होता की यांचे नक्षल्यांशी संबंध आहेत पण तसं आधी तर काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही सध्या गुन्ह्याचा तपास आ, एक महिला अधिकाऱ्यांकडं आम्ही दिलेलं आहे व्ही के मॅडमकडं आणि त्यांच्या याच्यामध्ये तो तपास चालू आहे आणि जर तपासामध्ये काही अशा गोष्टी आढळून आल्यास तर पुढील कारवाई आम्ही करू